अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ देव जय देव श्री स्वामी समर्थ. आरती बवाळू चरणी ठेवून या माता. हॅलो, हाय, नमस्कार. मी जयश्री स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा स्वामींच्या कृपेने जावो. तर आज आहे लाचचा गुरुवार आणि लाचच्या गुरुवारी अशी बघा पूजा मांडलेली आहे आणि काही अवघड नाही त्याच्यात. आपल्याला मांडेपर्यंत असं वाटतं की आपल्याला जमते की नाही, पण करायला गेल्यावर खूप सगळं काही आपल्याला स्वामी साथ देतात. या कोणत्याही देवीचा काही उपास असू दे, काही असू दे, आपल्याला सगळं व्रत करायचे जमतात. तर तुम्हीही असं करा. आणि हे बघा, बघू शकता, मी जवळून दाखवते, अशी माझी पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला आवडली तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही कसे करता हेही जरूर सांगा. आजचा मार्गशीर्ष महिन्यामधला लाचचा गुरुवार आहे आणि माझा स्वामींचा तिसरा गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामधला माझा गुरुवार नाही, माझा स्वामींचा गुरुवार तिसरा आहे. 11 गुरुवार करण्यास मी सुरुवात केलेली आहे आणि खूप छान असं आपल्याला निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी, खूप छान असं पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये येण्यासाठी सर्व काही आपल्याला अगोदर लादीवरती दरवाजा वगैरे बाहेरचा मेन डोर सगळीकडे मी साफ करून घेत आहे आणि छान असं पॅसेजमध्येही हात मारलेला आहे सर्वीकडे. तर उंबरठ्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आपल्याला. मी मागच्या व्हिडिओमध्ये जर पाहिला नसेल तर तुम्ही दुसरा गुरुवार होता माझा तो, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही दाखवलं आहे आणि सांगितलेले आहे उंबरठ्याची पूजा का करतात. तरीही या गुरुवारी मी तुम्हाला सांगत आहे की खूप शुभ असते. तुम्हीही तुमच्या दरवाजाची खूप कशी कशी पूजा करतात तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि माझं आता सर्व काही झालेलं आहे, उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेले आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी 11 गुरुवाराचं व्रताचं कसं मांडायचं, स्वामींची पूजा वगैरे ते सर्व दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर छान वाटतं ना असं दरवाजाची पूजा वगैरे झाल्यावरती, तर खूप छान असं प्रसन्नता आणि निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी खूप मदत होते. आणि खूप छान अशी मी पितळची भांडी वगैरे स्वामींना लागणारी तांबे वगैरे ताट पूजेसाठी लागणारं धुवून घेत आहे. पितांबरीनं धुवून घेत आहे. आता पावडरही खूप आलेले आहेत, पण पितांबरी बरी पडते आपल्याला, कारण लगेच हात मारला की लगेच भांडी एकदम अशी चमकतात. खूप छान अशी भांडी धुवून घेतलेली आहे. इथे मी पूजेसाठी चाललेली आहे, माझी तयारी चालू. तर इथे मी स्वस्तिक काढलेला आहे, रांगोळी घातलेली आहे आणि हे असं हे मानून घेतलेलं आहे स्वामींचं. सर्व काही असं आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आपल्याला चौरंग वगैरे पूजेसाठी लागणारा हात मारून घ्यायचा आहे, जरी काही त्याच्यावर नसेल तरी. आणि गोमूत्र पहिल्यांदा सर्वीकडे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण काय ना काय आपल्या घरामध्ये आपण अंडी मटण वगैरे किंवा काही कशाचा विटाळ वगैरे असेल तरी ते हे होऊन जातं. आपला पूजा उपवास वगैरे असेल तर आपण नेहमी असं गोमूत्र तुम्हाला कुठेही भेटेल, मेडिकलमध्ये वगैरे 10 रुपयाची बॉटल येते, पूजेचं सामान घेता तिथेही भेटेल. तर असं स्वामींच्या फोटोवरती वगैरे सर्व कपडा तुम्ही जो पूजेसाठी वापरतो तो कपडा पुसून घ्यायचा आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला स्वामींच्या मूर्तीची आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर असं तांब्याचं ताट घेतलेलं आहे मी आणि तांब्याच्या ताटामध्ये थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत. स्वामींचे कपडे वगैरे शॉल वगैरे काढून घेऊन स्वामींना स्वच्छ असं पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. आपल्याला 10 ते 11 वेळा पाणी ओतून छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण आपण अत्तर वगैरे लावतो ते सर्व असं हे काढून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि मग आपल्याला दूध घ्यायचं आहे. दुधामध्ये थोडासा मध टाकायचा आहे. मध टाकून गुलाबाच्या पाकळ्या जरी असतील तरी ते तुम्ही टाकू शकता, झेंडूच्या पाकळ्या टाकू शकता. असं स्वामींना 10 ते 11 वेळा स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत आपल्याला स्वामींचा अभिषेक पहिला करून घ्यायचा आहे. आणि कच्चं दूध घ्यायचं आहे, दूध तापवायचं नाही. आणि छान असं परत नंतर आपल्याला पाणी वतायचं आहे स्वामींच्या. आणि छान अशी मूर्ती धुवून घेऊन मग आपल्याला हे पाणी आपल्या कुठे झाडाला म्हणजे जिथं आपलं पाय पडत नाहीत तिथे जाऊन हे पाणी वतायचं आहे. झाडांना जास्त करून आपण कुठलीही झाडं असतील तर वता. आणि बघू शकता असं छान असं कपडा घेऊन स्वामींच्यासाठी मी टॉवेल वेगळाच ठेवलेला आहे. छान असं पुसून घेऊन आपल्याला स्वामींना अष्टगंध लावायचा आहे, अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर स्वामींचा आवडतीचा आहे आणि कोणतंही तुमच्याकडे हिना अत्तर नसेल तर अत्तर फक्त स्वामींना लावायचं आहे. आणि हे बघा अष्टगंध असं लावून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला शॉल वगैरे कपड्यांवर असा हात पुसून, ओल्या हाताने पुसून किंवा धुवून पाण्यातनं काढून स्वामींचे वस्त्र स्वामींना घालायचे आहेत. तर असं मी शॉल निघत होती म्हणून तिथे थोडीशी पिन लावून फिट केलेलं आहे. आणि हे बघा स्वामींचा फेटा आहे. छान असं आपल्याला स्वामींना हे सर्व घालायचं आहे. तुमच्याकडे फुलांची माळ असेल तर घालू शकता. आणि हे बघा मी असं स्वामींची माळ घातलेली आहे. आणि आता आपल्याला स्वामींचा अभिषेक झालेला आहे. आणि आता आपल्याला स्वामींचं आसन साफ करून घ्यायचं आहे. स्वामींचं जे तुम्ही जागा ते स्वामींना ठेवतात ते साफ करून घ्यायचे आहे. आसन साफ करून घेऊन स्वामींना स्वामींच्या जाग्यावरती आपल्याला हे करायचं आहे. तर अशा प्रकारे मी स्वामींचं सर्व अभिषेक करून स्वामींना जाग्यावरती ठेवलेला आहे पहिला. आणि मग नंतर आपल्याला फळं वगैरे स्वामींच्या उजव्या बाजूला ठेवायचे आहेत. फळं घट मांडायचं आहे, घटस्थापना करायची आहे. आणि हे बघा खडीसाखर, शेंगदाणे आणि स्वामींचं पाणी आणि थोडंसं दूध ते वाटीमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे बघा घटाची तयारी अशी करायची आहे. तांब्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि तांब्यामध्ये पाणी ओतून एक सुपारी, एक नाणं, फूल आणि आपल्याला असं टाकून स्वामींना हे नारळ घ्यायचं आहे. नारळ घेऊन घटाची तयारी केलेली आहे बघा. आणि आपल्याला कोणतीही आंब्याची पानं लावू शकता. आणि हे मी ह्याची खाऊची पानं लावलेली आहेत. तर छान असं आपल्याला पानं लावून घ्यायची आहेत. पानं लावून आपल्याला घटस्थापना करायची आहे. स्वामींच्या पुढे सुपारी वगैरे टाकलेली आहे, नाणं टाकलेलं आहे. आणि जर तुमचा पहिला गुरुवार असेल तर तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही बिना सोललेला नारळ तिथे स्वामींच्या समोर ठेवून तेही मी पहिल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे संकल्प कसा सोडायचा. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा मागच्या गुरुवारचा व्हिडिओ चॅनलवरती जाऊन. आणि हे बघा, ही अशी वेणी घालायची आहे किंवा काहीही फूल ठेवू शकता, वेणी घालू शकता, स्वामींच्या फोटोंना हार घालू शकता. आणि हे असं आपल्याला ते जप करायची माळ ही अशी आपल्याला समोर ठेवायची आहे. त्या बाजूला तांब्याच्या इथे पाणी प्यायच्या इथे शंखही तुम्ही ठेवू शकता तुमच्याकडे असेल तर. आणि ही अशी आरती लावून घ्यायची आहे स्वामींच्या पुढे. अखंड दिवा स्वामींचं जोपर्यंत आपलं पारायण चालू आहे, पुस्तक वाचत आहे आपण, स्वामींचा जप करत आहे, स्वामींचं पुस्तक वाचत आहे तोपर्यंत दिवा चालू राहिला पाहिजे. स्वामींच्या पुढे आपल्याला धूप दीप सर्व काही हे करायचं आहे. आणि ती अन्नपूर्णाची मूर्तीही मी माझ्याकडे होती ती मी पुढे ठेवलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्हीही ठेवू शकता, असं काही नाही. आणि हे स्वामींची बघा ही अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी एकदम अशी फटाफट 10-15 मिनिटात होणारी पूजा दाखवलेली आहे. आणि आता ही बघा तुळशीची ही पूजा मी करून घेतलेली आहे.
नमः सरस्वत्यै नमः श्री गुरु नमः श्री कुलदेवताय नमः श्री अक्कलकोट निवासाय निवासी पूर्ण दत्तात्रय दिगंबर येती स्वामीराज नमो.
आणि छान असं मी आता वाचायला बसलेले आहे पुस्तक.
श्री लोक ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानपती गता गगन सदी तत्व विलोचन एक नित्य विमल चल सर्व सिद्धात्मी भावाती विघ्नरहिती सद्गुरु त नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जय राजी भक्तपालका, जय.
वाचताना पुस्तक खूपच अडकळतं, तर आपण टीव्हीवरती किंवा मोबाईलवरतीही लावून बोलू शकतो. तर हार्ड वर्ड असतात, संस्कृत आहे त्याच्यामुळे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ दास श्री.
तर इथे जपही मी करून घेतलेला आहे 2 माळी आणि माझं सर्व काही आता होत आहे. तर स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं म्हणत जप करत आहे ती. तर सर्वच लोकांना स्वामींचे उपवास करायचे आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने याच्यामध्ये 11 गुरुवार कसे करायचे ते दाखवलेले आहेत. आता स्वामींचं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. तुम्हीही करू शकता, खूप अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. करायला गेल्यावर आधी खूप वाटतं की येतं की नाही, जमतं की नाही, पण खूप सोपं आहे, तुम्ही जरूर करा.
तर आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करत आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन जरूर दाबा. श्री स्वामी समर्थ.